जय श्री स्वामी समर्थ. मकर राशीसाठी आज शनी बुध संयोगामुळे शिस्तबद्धता, सातत्य आणि व्यावसायिक जबाबदाऱ्या यांना विशेष बल प्राप्त होईल. कार्यस्थळी तुमची मेहनत व समर्पण वरिष्ठांच्या दृष्टीत येईल आणि पुढील बढतीच्या संधी निर्माण होतील. आर्थिक बाबतीत बचत खात्यात नियमित निधी ठेवण्याचे महत्त्व अधोरेखित होते. अपेक्षित आव्हानांसाठी निधी बाजूला ठेवल्यास मनशांती मिळेल. प्रेमसंबंधात जोडीदारासोबत वेळ घालवून छोट्या आश्चर्यांनी आपुलकी वाढवू शकता. आरोग्यासाठी योगासने, संतुलित आहार आणि पुरेशी झोप आवश्यक आहेत, ज्यामुळे शरीरमान ताजेतवाने राहील. संध्याकाळी साध्या ध्यानसत्रातून मानसिक ताणतणाव कमी होतील आणि अंतर्मन शुद्ध होईल. आध्यात्मिकदृष्ट्या मंत्रजप व पवित्र जलाने स्नान केल्यास सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल. बुध ग्रहाचा अनुकंपात्मक स्पर्श विचारक्षमतेला धार आणेल. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.